नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत भाजणीची तेल न पिणारी चकली. सर्वप्रथम परातीमध्ये भाजणीचं पीठ घेऊन त्यामध्ये जिरे टाकावेत, त्यानंतर तीळ ते पण टाकावेत, त्यानंतर हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून सर्व मिश्रण परातीमध्ये हलवून घ्यावे. व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या प्रकारे पीठ सर्व हलवून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये गरम तेलाचे मोहन टाकून व गरम पाणी टाकून पीठ हळूहळू मळून घ्यावे. पीठ चांगले मळून घेऊन त्याचा गोळा तयार करून ठेवावा. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये पीठ चांगले मळून त्याच्या चकल्या तयार करून घ्याव्यात व तेलामध्ये तळून तळून घ्याव्यात. थोडी थोडी अशी चकली तेलामध्ये तळून तळून घ्यावी. चकली मीडियम गॅसवर तळावी म्हणजे ती आतमध्येपर्यंत तळली जाते. चकली जर नीट तळली नाही तर ती नम पडण्याची शक्यता असते, त्यामुळे भरपूर वेळ चकली तेलामध्ये छान अशा प्रकारे तळून घ्यावी. जेव्हा तेलाला कमी बुडबुड्या येतील तेव्हा चकली तळली असे समजावे. अशा प्रकारे आपण तेलामध्ये चकली तळून घ्यावी. चकली जास्त लाल होईपर्यंत तळू नये. अशा प्रकारे खरपूस अशा पंढरपुरी चकल्या तयार आहेत. धन्यवाद मंडळी, भेटूया लवकरच आपल्या पुढील रेसिपीमध्ये. Thank you.